एकीकडे मराठा आरक्षणाचा हा सगळा वाद सुरू असताना राज्यात नव्या ओबीसी पक्षाची स्थापना करण्यात आल्याची घोषणा माजी आमदार आणि ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी केली आहे. ओबीसी विमुक्त आणि भटक्यांचा हा पक्ष असून तब्बल 80% वोट बँक या पक्षाची असल्याचा दावा शेंडगेंनी केलाय. आगामी लोकसभा निवडणुकीत सर्व 48 जागा लढणार असल्याची घोषणा शेंडगेंनी केली आहे. तसंच प्रकाश आंबेडकरांनाही सोबत येण्याचं आवाहन शेंडगे यांनी केलंय.
आमच्या पक्षापुढं आता इतर कुठल्याही पक्षाचा, आता कितीही वर्ष जुना पक्ष असेल, त्याचा निभाव लागेल अशी सुतराम शक्यता नाही. आमच्यासोबत आम्ही आमच्या ठरावामध्ये म्हटलेलं आहे की आमच्यासोबत ज्या दलित संघ म्हणजे जे आरक्षणवादी आहेत, ज्या संघटना आहेत, उदाहरणार्थ प्रकाश आंबेडकरांचा पक्ष आहे, त्यांनाही आम्ही आव्हान यापूर्वी केलेलं आहे, आजही आम्ही आव्हान करतोय की या सत्तेच्या संपादनाच्या लढाईमध्ये या सगळ्या दलित बांधवांनी या सगळ्या ओबीसी आणि भटक्यामुक्तांच्या सोबत आपण या ठिकाणी येऊन लढावं.